बसव ज्योतीने समाज जागर, प्राध्यापक भीमराव पाटील बसव ज्योती घरोघरी कार्यक्रमाची सांगता. समाजातील अज्ञान घालवण्यासाठी बसव ज्योती घरोघरी या कार्यक्रमाचं वचन, ज्ञान, स्वातंत्र्य, न्याय, न्याय, स्त्री सन्मान याबाबतचे बसवेश्वरांचे प्रगल्भ विचार घरोघरी पोहोचल्यानं ते विचार ज्योत मनोमनी प्रज्वलित ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे बसवेश्वरांची संस्कृती, इतिहास, प्रार्थना, वचन पठण, अनुभव गोष्टी यामुळे समाज सुसंस्कारित होतो. बसवेश्वरांचे वचन आणि भारताचे संविधान यात समानता असल्यानं ते बहुजनांच्या हिताचं आहे, असे विचार प्राध्यापक भीमराव पाटील लातूर यांनी मांडले. शहापूर येथे घरोघरी बसव ज्योती या कार्यक्रमाचा सांगता समारंभ आणि गुरु बसव लिंगैक्य संस्मरण या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक पाटील बोलत होते. या निमित्तानं बसवेश्वर यांच्या प्रतिमेसह बसव ज्योतीची सवाद्य मिरवणूक काढण्यात मिरवणुकीमध्ये स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व संविधान घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा चिन्मय कवळीकट्टी यांनी केली. या वेशभूषा मिरवणुकीचं आकर्षण ठरल्या. बसवपूजा, बसव ज्योती व बसव प्रतिमा मिरवणूक, मंगल आरती असे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बालाजी मंगल कार्यालयामध्ये हे कार्यक्रम पार पडले. कार्यक्रमाचा शुभारंभ सारिका सुनील तेलनाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रुद्रापा कवळीकट्टी, सिद्धाराम कल्याणी, गुरुप्रसाद कलशेट्टी, विरूपाक्ष सोनार, अप्पासाहेब नांद्रे, प्रसन्न परीट, राजगोंडा पाटील यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.